नमस्कार, आज आपण बोलणार आहोत केस गळतीवरती. तर केस वेळाधीच पांढरे होणे, केसांची योग्य प्रमाणात वाढ न होणे, केस गळणे याच्यावर एक घरगुती उपाय, घरगुती हेअर ऑइल सांगणार आहे मी तुम्हाला. तर एक वाटी खोबरेल तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 15 ते 20 कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. त्याचसोबत त्याच्यामध्ये 2 चमचे मेथीदाणे भाजून त्याची पूड करून ते टाकायचे आहेत. एकत्रित करून घ्यायचं आहे आणि ज्यावेळी तुम्ही हे अप्लाय करणार आहात त्यावेळी 1 चमचा दही टाकायचं आहे आणि थोडंसं मध टाकायचं आहे. दह्यामुळे केसांची मुळं मजबूत होतात आणि मधामुळे केसांना चमक येते. हे मिश्रण तुम्ही आठवड्यातून 2 वेळा अप्लाय करून बघा, तुम्हाला रिझल्ट नक्कीच जाणवेल. मी ही आठवड्यातून 2 वेळा अप्लाय करते केसांना. केसांच्या मुळापासून ते केसांच्या लेंथपर्यंत अप्लाय करायचं आहे, तुम्हाला चांगला रिझल्ट जाणवेल. तुम्ही बघू शकता, लाईव्ह उदाहरण आहे तुमच्यासमोर. तर तुम्ही अप्लाय करून बघा, रिझल्ट नक्कीच जाणवेल. धन्यवाद.